चांगले पालक म्हणजे कडक पालक म्हणजे काय? नियम लावायचे, ओरडायचं, शिक्षा करायची, मुलं सुधारतीलच की मग. हे खरंच चालतं का? बरं, विचार करा, ज्या लोकांवरती आपला खरंच विश्वास आहे ती लोकं आपल्यावरती ओरडतात का? ती लोकं आपल्यासोबत कडकपणे वागतात का? नाही, तर ती आपल्याशी शांतपणे आणि प्रेमाने बोलतात आणि आपल्याला समजून घेतात. मुलांचंही असंच आहे, त्यांनाही विश्वासाची, समजूतदारपणाची गरज आहे. भीतीवर आधारित शिस्त ही तात्पुरतीच असते. मुलं बाहेरून शिस्तीत असतात, पण आतून मात्र विरोध करतात. कधी ते बंड करतात, कधी ते दडपले जातात. आणि या दोन्हीही गोष्टी मुलांच्या विकासासाठी घातक आहेत. खरं पालकत्व म्हणजे त्यांच्या भावना समजून घेणे, त्यांच्या शिक्षणातल्या अडचणी दूर करणे आणि त्यांच्यासोबत मायेचा आणि प्रेमाचा संवाद साधणे. Doctor A P J Abdul Kalam सांगतात, mistakes increase your experience and experience decreases your mistakes. If you learn from your mistakes, others will learn from your success. म्हणजेच काय, तर चुका व्हायला हव्या, त्या चुकांपासूनच आपण शिकणार आहोत. सो जर चुका होत आहेत तर त्या टीच करण्यासाठी असल्या पाहिजेत, पनिश करण्यासाठी नाही. आज मुलं बाहेरच्या जगासोबत झगडत आहेत. शाळा, परीक्षा, स्पर्धा, सोशल मिडिया, मित्र, आणि जर त्यांना घरी देखील कठोर वागणूक मिळाली तर त्यांचं मन अस्थिर होतं. तुम्ही त्यांना बळ द्या, त्यांचं घर हे त्यांचं सेफ स्पेस बनवू द्या. चांगले पालक होण्यासाठी कडक व्हायची गरज नाहीये. समजून घ्या, नातं जपा, ते जास्त महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या पालक मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून ते सजग होतील. अशाच पेरेंटिंग टिप्ससाठी the learners अकॅडमीला सबस्क्राईब करा. चला, तुमच्या मुलाला समजून घेऊयात.